ती मगजमारी करते ती काय माती सांग.
कोण मांजरी?
पावटा आलं बघ.
पावटं भारी झालं. हॅलो गाईस, बघा आम्ही गावावरून येताना आंब काजू नाही आणलं, पण माती घेऊन आली. किती माती आणली आम्ही, भरपूर सारी माती आणली. आणि इकडे झाडं लावली हो, पावट्याची झाडं उगवली बघा, केवढी मोठी झाली पावट्याची झाडं आमची. तांदल्याची झाडात ही तांदल्या तांदल्या लावलेला आहे, म्हणजे दारची भाजी असं. आमची इकडे गावची माती टाकली हो ना, भारीच उगवली छान. बघा
पाठी कोणी सरकवलं आणि पुढे ठेवली ती मस्त झाली.
ही अल्वेरिया काय
कढीपत्ता पाठी नको खिसकवू, उंदीर खातात.
पाटीच बरोबर हुंदीर पाटीकने जातात ना म्हणून. नाही ते पावसाचं आता पाणी जास्त पडेल ना, मग दिवाळीच्या ह्याच्यानं पावसाचं पाणी नाही. इकडं भरपूर पाऊस लागताय मुंबईला. आणि अशी खूप मस्त झाडं झालेली आहेत. टीनाताईची मेहनत बघू शकता, खूप सारी मेहनत घेतं. मिरचीची झाडं लावली आहे बघा, खिडकीवर पण मिरचीची झाडं होतात हा, भरपूर मस्त रोपं आलीत. मिरची पेरलेली, भेंडी उगवली आहेत. आणि इथं मेथी टाकलेली आहे, उगवली. ही सगळी मिरचीची झाडं आहेत, मोठी मोठी झाली भारीच. आम्ही वडाचे पण झाड लावला, वडाचा आम्ही एक झाड लावलेला आहोत, कारण फांदी तोडून पूजा केल्यापेक्षा वडाचा झाड लावलेला काय वाईट, म्हणून आम्ही या बिल्डिंगच्या बाहेर थोडीशी जागा आहे, त्या जा जाग्यामध्ये आम्ही झाडं लावतो. आणि टीनाला खूप झाडं लावायची हौस आहे, म्हणून टीना झाडं लावतं. आणि आमची मांजरी बघा काय करतय, सगळी मांजरी माती घाण करतय ना ग, सगळी घाण करते ना तू माती. हा एवढी गावानं वजन उचलून आणली, काय करते मातीत?
उतरव तिला खाली, उतरव तिला खाली, उतरव तिला खाली.
बघा ही सगळी माती आहे ना आमची, ही सगळी घाण करून टाकतं बघा. बघा आम्ही इथं वडाचं झाड लावलेला आहे, छान मोठा झालाय तो पण वडाचा झाड. इथं उगला वडाचा झाड, आम्ही वडाचा झाड लावलेला बघा.
उगला मस्त ना.
फांदी लावायपेक्षा बरं आहे ना वडाचा झाड लावलेला, काय वाईट. आणि पाऊस असल्यामुळं कुठं पूजायला वगैरे जायला नाही मिळत, त्यापेक्षा घरीच लावलेला आहोत. मोठा झाला की गावाला घेऊन जाऊ. अशी आमचा हा बगीचा आहे छोटासा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र.